नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर शिवलियांचा पोवाडा सादर करीत आहे. चला तर मग सुरू करूया. शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भोले भोल्यांना फुटला घाम. कोण घाली असन तर बाली होती बेगम. भोली बेगम म्हणजे अलिसाची आई बर का. नजरला येतं तिचा अंगारा, तर बाल झालं बुगाल. कुणी घेईना पुला काल, सालांनीच मांडली घाल. इतक्या खचानं एक सरदार उठला, बोलला, "हम नहीं शिवाजी को." त्यांनी भिला उचलला. नव्हतेचा अफजल खान, दिटांचा चरण सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबारात. हा निघाला मोठा गुळमीत. त्याचे घोड डोल पाय डोल, म्हणजे फट्टाले बक्कल. थालीचं बल बाणाला काटे चलचाल. अट्ट्यात त्याला चिरडी छाटीत खानाची सेना निघाली. गावाचा गाव उठली, देवळं उद्ध्वस्त केली. आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण उकला वादळ. आता शिवबाचं काय खरं नाही. इकली निजाम, इकली मुघल, पलीकडे इंग्रज. तो हेच बोलू लागला, राजाची सेना बडबड. खानाला कसा ठोकला न, कैलाल बाबा हुंदलं, कैलाल बाबा हुंदलं, चिंतेचं पण टसल झालं. अशा वाघिणीचा तो चावा, घनी मान कसा टेचावा, डोक्यात गनिमी कवा, भीतीचा झाला सांगावा. प्रतापगडावर आमने सामनेच्या भेटीच्या संगावर खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान आयलं हुकुमान. शिवाजीला आज चकलम तिची, शिवाजीला आज चकलम तिची. आणि त्याला नाही जाणीव शक्तीची, त्याला नाही जाणीव शक्तीची. कळेल काय कल्पने उक्तीची, हजी जी जी. कळेल काय कल्पने उक्तीची, हजी जी जी जी. खानाचं बेटी की महाराजांनी एक संत स्वामी यांना उभा होता. भीतीसाठी छान उभारीला, भीतीसाठी छान उभारीला, लक्षदार स्वामी आणायला, लक्षदार स्वामी आणायला, स्वामी आल्या. आणि दौलत दुलत आला, आणि दौलत दुलत आला, साहेबंद त्या संगतीला, शोभाच्या संगती मला, शोभाच्या संगती मला. खान पाहून महाराजांना म्हणतो, आओ आओ शिवाजी आओ, हमारी गले लग जाओ. आणि हाक मारितो असली, आणि हाक मारितो असली, ओ कुणाला लागवली जिला जिला जी जी. खानन महाराजांना आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी माना मानेला, दाबी माना मानेला, कटलीचा वालतन केला, कटलीचा वालतन केला. खलखल हवाज झाला, खलखल हवाज झाला, चिलकत चिलकत टांगला, चिलकत टांगला. खानसावर फुका गेला, खानल बल्ला. इतका महाराजांना मोठा म्हणे पिचव ढकलला, मोठा म्हणे पिचव ढकलला. मग त्यांचा वाला केला, मग त्यांचा वाला केला. त्याला टला फाल पोटाला, त्याला टला फाल पोटाला, याला खाण्याचे कोटला बायला जी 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 पाहिला. प्रकारे महाराजांनी सैतान अब्दुल खानाचा वध केला. अशा महाराजांनी महाराजा मुडला. जय जिजाऊ, जय शिवराय.